तर आम्ही आलो आहेत खाडीत. माझा मित्र ना सगळं सांगतो ना का खा खाडीत चल, चला चला खाडीत जाऊ आज. तर आम्ही नांगू आज खाडीत काय मजा राहती, तर चला ना.
ए
तर बघा आम्ही खाडीत आलो आहेत, पण ये हिशोबाने आलो आहेत का आम्हाला काय भेटेल असा, पण काय माहीत काय भेटत आहे का नाही. आम्ही नांगू काय भेटला तर आमचीच मजा आहे, नाही भेटला तरी हो काय नाही, उगाच जाऊ घरा आम्ही. आम्ही आता म्हणजे मोठ्या मास्ता पोर ना, तो माझा सखा भाऊस आठवायचा नाही, सखा भाऊस आहे ना तो आमचे काकाचा पोर, त्याचा बिचाराचा भाऊस नाही मिलं. तर यांना एक दर भेटले आहे, यांना यांना एक दर भेटलेला आहे, तुम्हाला दाखव थांबा मी आता. नाही का भावेशला एक दर भेटेल आहे. भावेश काय करेल तर आता काय माहीत, काढाय पाहिजेत त्यांनी, कापासून आम्ही हिंडतो.
उदान उदान काय नाही मिळलं, चला
चला याला तर काय नाही भेटला, पण
नांगू पुढे पुढे भेट.
नांगूच त्या पुढे आपले काय ना काय भेटलच. खाडीत आलोय त्याचा अर्थ म्हणजे काय ना काय भेटलच, खाडीत नाही भेटणार असं काय वस्तू मिळत नाही. सुमितला सुमित आमचे सुमित ना त्याचे ना पहावर लागेल आहे, पण तरी तरी आम्ही आणला त्याला. हरी काय काय बोलशील? हा काय भेटणार का नाही आज? भेटेल ना? हा बस असा बोलणारा पाहिजे, लगेच भेटेल असा. भावेश तर दुसरा दुसरा यो आहे दर, पण तो हो काय तालावरच नाही, तालावर नाही आमचा, कारण यो आमचा ना पहिला खतरनाक म्हणजे पहिला एक ब्लॉग आहे, ब्लॉग म्हणजे मिनी ब्लॉग. काय भेटला तर नशीब, आम्हाला काय एवढा ब्लॉगचा माहीत नाही ल, पण स्टार्टिंग आहे आमची, कोणी काय तर शिकून नाही आहे पहिलाच. बघू इकडे ये, आम्ही याला ना पान काट सांगत, पान काट, हा पान काट या ना, या एक दर होता, ये यो एक होता ना, यो इकडची नाही एक, तथं नांगत आहे तो, काय आहे का नाही त्याच्यात, असेल तर बरं आहे.
सुमित माना बारका आकडा दे तू. मला नाही जमे लांब आकडा नाही जमत मला. तुझी आकडे जमत होते माझं पण. दर बुज येत आहे तो.
नांगू बुजेल आहे ओके. तर इकडं काय भेटत नाही मिलं, आता मी दुसऱ्या जागेवर चाललो आहेत, तर आता तुम्हाला दुसऱ्या जागेवरचा व्ह्यू दाखवत आहे. हा तर सुमितला एक चिंबोरीचा दर भेटला आहे, पण त्याच्यात तो आहे सांगत आहे खरा, तर नांगू काय आहे का नाही त्याच्यात आहेत.
तो सांगत आहे आहे आहे. मी विचारला त्याला नक्की आहे का नाही, तो सांगा आहे. तर मजा नांगू आहे याच्यातच सांग आहे, असली तर बरं आहे. चिंबोरे कसं ते काय लगेच येत नाही बाहेर. नांगा तुम्ही. याला तर काय भेटला नाही मिलं मी कर आहे का, पण ती निसी दगडीच बाहेर येत असते ते. तर चला आता आपले नांगू दुसरीकडे जाऊ. भावेश ना कार्तिक गेलात पुढे अगोदरच, तर त्यांच्याजवळ जाऊ चला. हे दोघं आत्ता भेटला आहे थांबाना, आखीकड हाक मारत हिंडू पण नाही, आत्ता भेटला इकडंच साईडलाच होतं. तर आता सांगत आहेत ते त्या ते तिकडे दोन संग खडा आहेत, ते संग खड्यात संग घुशा टाकू संग. तर नांगू आता घुशा तरी टाकून घुशात काय भेट का नाही, तर चला घुशात टाकू आता. नांगू बरा हे काय करतायत त्याच्यात नक्की घुशा टाकत येईल, लागाय पाहिजे, नाही लागला तर आपले डायरेक्ट घरा जाऊ.
सोडा हो तुम्ही.
आता घरा जाऊ ना डायरेक्ट उतरल
आम्ही आता सोडून देतो इसको.
ये खाड्यात. नांगू सुमितनी सोडायला लावला त्याला बिचाऱ्याला, जामदेश संग बारका आहे.
गेला.
भावेशची मजा नागायची आपल्याला. भावेश काय करो, पकड का नाही पकड. भावेशला म्हणजे नक्की लाग मावरा लागच का हो. नांगू भावेश चल
मरावी खालती जाय तुझं. थांब रे, थांब थांब मार तर बडवा नाही झाला. बोललात तर शेवटी.
नांगू सुमित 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 काय मग काय लागेल का नाही लागेल ना?
बॉल ए हातात लागल ना, टाकला तर लागल.
तर यही टाकायला लावला आहे आता
टाकल्याशिवाय लागेल नाही
उधान झालं तर काय नाही तर आपल्याला भेटते.
नांगू.
फार भेटता.
सुमित संग उधान संग झाला पक्का ताई संग.
मोठं मोठं सोडा लूज सोड, लूज सोड.
मोठं भेटतं मोठं.
तर सुमित,
हम्म.
मग जायचा घरा नाही लागला तर?
जाऊ ना मग. आप दिस उधान घटला का येऊ परत?
हम्म. सुमित सांगाल तसाच करू आपले काय तर सुमित इकडंच रह पंचालीला ना.
तीन दिवस लागतील उधान मोठा.
मोठा उधारण्यास तीन दिवस लागतील.
म्हणजे घटाय.
घटाया, सॉरी, घटायासाठी. तर घटला का आपण जसा माहीत पडला ना, माहीत पडेल ना तसा लगेच आपण खाडीत येऊ. नाही सुमित ते यो आमचे बारक्या लाडात बारकू सांग त्याला मी, भावेश जास्ती सांग नाही, माझ्यासून बारके आहे तो, बारका आहे. तर हं, यो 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 मासा पडला सांग ना, पडला होता निघून.
हे. मासा बोलला. खालती टेकव जरा, खालती टेकव. ए बारक, ए बारक.
खाली
<laughs> आमची कशी की आमची आमची गँग ना, म्हणजे बारक्या रंग कसा आता पाण्यात गरबा खेळायला लागला आहे,
हर ते बघ, हर हर
गरबा खेळत आहे नांगू
हर.
गरबा खेळायला लागला आहे. नाही यो असा क्या करता है, ये मावरा धराय खरा मिन खास मिनत मावरा कसा असा खुबलवला ना पक्का का मावरा फार घाबर का नेमकाच याला यांना गे झालेला.
हम्म.
या यो आमचा बारक्या बॉडी दाखवत चाललाय.
हा हा. नाही रे, खेतला खेतला.
बारक्या बॉडी दाखव.
लुचोड लुचोड.
यांना का आमची बारक्याची बॉडी
<laughs> मग आपले काही साधा कामच नाही ना. हम्म.
थोडा भांडण लागली ना का आमच्या बारक्याला सांगते लगेच गँगूच.
धरून ठेव रे.
हा, घे कशी घे.
परत सोडायला लावला एक सडा.
अच्छी नाही तर मग तिकडे जाल बिल तर.
लगाव.
आमचे सुमितने ना या पहार बांधला आहे ना, त्या तुम्ही विचार करत होस काय आहे काय बांधलेलं आहे, तर मी सांगत होतो ना का लागेल आहे, त्यात त्या लागेल आहे त्याच्या पहावर
साप चावील आहे. साप चावील आहे.
साप चावेल. यो यो काय नाही, यो जाधेल वय वलंड आहे ना, तर या चावेल्याचे.